ज्ञानदेवे रचियेला पाया, तुका झालासे कळस. वारकरी संप्रदायाचा कळस झालेले संत तुकाराम महाराज यांची तुकाराम बीज सोळा मार्च रविवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. ज्या तुकारामांनी विश्वाला वारकरी संप्रदायाचा पाठ दिला, अध्यात्माची शिकवण दिली, भक्ती मार्गाला लावले, अशा तुकाराम महाराजांचा वृक्ष हलतो. संत तुकारामांनी त्यांच्या अभंगातून अध्यात्माची शिकवण वारकरी संप्रदायाला दिली. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून बुवाबाजी नष्ट करण्याचा आणि खऱ्या भक्तिमार्गाचा प्रसार करण्याचे काम केले. त्यांचे अध्यात्म अतिशय परखड होते. संत तुकाराम महाराजांनी संपूर्ण विश्वाला जपमंत्र म्हणजे जय जय रामकृष्ण हरी दिला. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकाराम बीज या निमित्त माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलवितो. अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडीसहित झाला गुप्त तुका. तर संत तुकाराम महाराज यांचा बीज उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पुणेजवळील त्याचा देहू या गावी आजच्या दिवशी मोठा उत्सव साजरा केला जातो. वारकरी संप्रदायासाठी ज्याप्रमाणे पंढरीची वारी आणि एकादशीचे महत्त्व असते, त्याचप्रमाणे तुकाराम बीज उत्सवाला देखील महत्त्व आहे. तुकाराम बीजेचे काय महत्त्व आहे, हा दिवस का साजरा केला जातो? तर संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस म्हणजे तुकाराम महाराज बीज. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. या निमित्ताने पुण्याजवळील देहू या गावात मोठा उत्सव साजरा केला जातो. पंढरपूरचा विठ्ठल हे तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत आहेत. देहूला आजही वैकुंठ गमन झालेल्या स्थानी एक चमत्कार पाहायला मिळतो. तो म्हणजे ज्या ठिकाणाहून तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केले त्या ठिकाणचा वृक्ष आजची दरवर्षी बारा वाजता हलतो. आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. देहूला संत तुकाराम महाराजांनी जेथून वैकुंठ गमन केले त्या ठिकाणावरील नांदुरकी वृक्ष आजही तुकाराम बीजेला बारा वाजून दोन मिनिटांनी म्हणजे ज्यावेळी संत तुकाराम महाराज ज्यावेळी वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो. याची अनुभूती घेण्यासाठी अनेक वारकरी दरवर्षी देहूला गर्दी करतात. तुकारामांना वारकरी संप्रदाय जगद्गुरू म्हणून ओळखतात. देहूच नाही तर महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने तुकाराम बीज साजरी केली जाते. वारकरी संप्रदायाचा तुका झालासे कळस, ज्ञानदेवे रचियेला पाया तुका झालासे कळस. वारकरी संप्रदायाचा कळस झालेले संत तुकारामांची बीज संत तुकाराम महाराज माहिती नाही असा कुणीही व्यक्ती नाही. वारकरी संप्रदायातील थोर संत आणि विठ्ठलाचे परमभक्त म्हणून संत तुकाराम महाराजांची ख्याती आहे. संत तुकाराम महाराजांना वारकरी संप्रदायाचे जगद्गुरू म्हणून ओळखले जाते. वारकरी संप्रदायातला प्रवचन आणि कीर्तनाच्या शेवटी जयघोष करताना पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष केला जातो. संत तुकाराम महाराज हे लोककवी असून त्यांनी अभंग लेखनाबरोबरच गवळणीही रचल्या आहेत. तुकाराम महाराजांचे आडनाव आंबिले असून ते वाणी समाजाचे होते. तुकारामाच्या घराण्यातील विश्वंभरबुवा हे महान विठ्ठल भक्त होते. तुकाराम महाराजांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तुकोबांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात अनेक दुःखे भोगावी लागली. वयाच्या सतरा अठरा वर्षाचे असताना त्यांचे आई वडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनाला निघून गेला. भयंकर दुष्काळाचा त्यांना सामना करावा लागला. तुकोबाचा मुलगा संतूचा मृत्यू दुष्काळामुळे झाला. दुष्काळामुळे त्यांची गुरेढोरेही दगावली. त्यांची महाजनकी बुडाली. तुकारामांचा सावकारकीचा परंपरागत व्यवसाय होता. परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी जमिनीची गहाणवटीची कागदपत्रे इंद्रायणी नदीत टाकून दिली व सर्व कुळांना त्यांच्या सावकारकीच्या पाशातून मुक्त केले. या परिस्थितीत त्यांनी विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवत देहू गावाजवळील भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. तेथेच परब्रह्मस्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटले. संत तुकाराम महाराजांना गरिबाविषयी कळवळा होता. माणुसकीची त्यांना जाण होती. स्वतःच्या वाट्याला आलेले सर्व संपत्ती त्यांनी वाटून दिली आणि कर्जदारांचे सर्व कर्ज माफ केली. संसारातील सुखदुःखाचा त्याग करीत ते विठ्ठल भक्तीत रमले. जगाचा संसार सुरळीत चालावा म्हणून त्यांनी आपल्या अभंगाद्वारे समाजाला मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम महाराज हे देहू या गावी जन्मले. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठ गमनाला गेले. देहूला संत तुकाराम महाराज ज्या ठिकाणाहून वैकुंठाला गेले त्या ठिकाणी नांदुरकीचे एक झाड आहे. तुकाराम बीज दिवशी बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी हे वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. जगद्गुरू तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गडलेले असायचे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युग प्रवर्तक महापुरुषांनी तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. यामुळे तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते.
वैकुंठ धाम म्हणजे साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. श्रीरामाने शरयू नदीत देह समर्पित केला, तर श्रीकृष्णाने पारध्याचा बाण लागल्यानंतर तोही सदेह अनंतात विलीन झाला. सदेह वातावरणात म्हणजेच पंचमहाभूतात गेलेले हे दोन्ही अवतार होते. परंतु मानव असूनही सदेह जाण्याचे सामर्थ्य दर्शवणारे संत तुकाराम महाराज हे एकटेच होते, असे वारकरी संप्रदायात मानले जाते. नांदुरकी वृक्षाच्या त्या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठातील विष्णू ऊर्जा या स्थळाला बारा वाजून दोन मिनिटांनी स्पर्श करते. त्यावेळी विष्णू तत्वात्मक प्रकट ऊर्जेचे भूमीवर अवतरण होते आणि त्यामुळे या ऊर्जेच्या स्पर्शाने वृक्षाची पाने हलताना दिसतात असे म्हटले जाते. नांदुरकी वृक्ष हलतो त्यावेळी भोवतीचे वातावरणही स्तब्ध होते. यावेळी भोवतीचे वातावरणही स्तब्ध होते. जणू काही इतर पशुपक्षी, झाडेही हा क्षण बघण्यासाठी आतुर झालेले असतात. ते आपल्या सर्व हालचाली थांबून स्तब्ध झालेले असतात. प्रत्येक गोष्टीचे उत्तर अध्यात्मात असते, कारण अध्यात्म हेच एकमेव असे परिपूर्ण शास्त्र आहे. देवाच्या भक्तीमुळे संत विश्वमन आणि विश्वबुद्धी यांच्याशी म्हणजेच ईश्वरी मनाशी आणि बुद्धीशी एकरूप झालेले असल्याने संतांना सर्व ज्ञात असते असे म्हटले जाते, कारण ईश्वरी बुद्धीला सर्वच माहीत असते. नांदुरकी वृक्षाचे मिळालेले ज्ञानही याला अपवाद नाही. भक्त प्रार्थना करतात त्यावेळी ईश्वर त्यांना त्यांचे विचार सुचवतो. हे विचार भक्ताकडून लिहिले जातात, यालाच ईश्वरी ज्ञान म्हणतात. नांदुरकी वृक्ष हलणे यामागे स्थळ महात्म्य असण्याबरोबरच काळ महात्म्यही आहे. येथे स्थळ आणि काळ या दोन्ही ऊर्जाचा संगम झालेला आहे. तुकाराम महाराजांनी बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी वैकुंठ गमन केले. या दिवशी स्थळाशी संबंधित जी ऊर्जा वैकुंठ लोकातून खाली आली ती तेथेच म्हणजेच नांदुरकी वृक्षाच्या ठिकाणी घनीभूत झाली. कारण या वृक्षाच्या ठिकाणीच तुकाराम महाराज आणि सर्व समाज मंडळी एकत्रित जमली होती. श्री विष्णूचा वैकुंठ लोक हा क्रियाशक्तीशी संबंधित आहे. आजही या ठिकाणी भूगर्भात ही ऊर्जा सूक्ष्म भोवऱ्याच्या स्वरूपात राहते. अजूनही भक्तांच्या आणि लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेपायी वैकुंठ लोकातून ही काळ ऊर्जा तुकाराम बीजेच्या दिवशी विशेष साक्ष देण्यासाठी वैकुंठ लोकातून बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी भूमीच्या दिशेने येते. हे एक प्रकारे श्री विष्णूच्या क्रिया ऊर्जेचे भूमीवरील अवतरण असते. संत तुकाराम महाराजांचे विचार हे आजही आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. त्यांनी दिलेला संदेश हा फक्त वारकऱ्यासाठीच नाही तर प्रत्येक सामान्य माणसासाठी प्रेरणादायक आहे.
तुकाराम बीज निमित्त आपणही त्यांच्या शिकवणींना आपल्या जीवनाचा भाग बनवूया आणि भगवंताच्या चरणी भक्ती अर्पण करूया. हरिनाम हा जीवनाचा गोडवा आहे आणि तो अखंड चालू राहो, हीच संत तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी.